नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अगदी झटपट होणारे मोदक दाखवणार आहे. पूजा वगैरे करण्यामध्ये तुम्ही व्यस्त असाल किंवा वेळ कमी असेल तर अशा वेळेस घरातल्या साहित्यामध्येच तुम्ही मोदक बनवू शकता, तेही अतिशय टेस्टी. तर ते कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कढईमध्ये मी एक चमचा भरून तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये येथे मी एक वाटी बेसन वापरलेलं आहे. बेसनसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी मित्रांनो, एक एक कप जर तुम्ही येथे बेसन घेतलेलं असेल किंवा वाटीमध्ये ज्या काही प्रमाणामध्ये तुम्ही येथे बेसन घेतलेलं असेल तर त्याच्या निम्म तुम्ही येथे रवासुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला येथे मोतीचूरच्या लाडूप्रमाणे एक चव मिळेल किंवा मग एक बर्फीप्रमाणे टेक्स्चर असेल, त्याप्रमाणे तुम्ही येथे घेऊ शकतात. पण मी येथे रवा स्किप केलेला आहे, पूर्णतः मी येथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं बेसन पंधरा ते वीस मिनटं छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे बेसन मी साईडला करून घेणार आहे. तर कढईमध्ये मी छोट्या वाटीने एक वाटी भरून मी येथे साखर घेतलेली आहे. आता साखर तुम्हाला जर सांगायचं झालं तर मोठा जो पोहे खाण्याचा चमचा असतो ते चार चमचे घेतलेले आहे आणि त्याच वाटीने मी येथे पाणी घेतलेलं आहे. एक जर तुम्हाला साधं आणि सोपं सांगायचं झालं तर एक वाटी जर तुम्ही मोठी अशी बेसन पीठ घेतलं असेल तर अर्धी वाटी तुम्ही तेथे साखर घ्या. इतकं साधं आणि सोप्या प्रमाणात हे प्रमाण मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. इथे आपल्याला साखरीचा पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त आपल्याला साखर पाण्यात विरघळून घ्यायची आहे. इतपत आपल्याला ती छान असं एक ते दोन उकळी येऊ द्यायची आहे. आता या चाचणीला छान अशी चव येण्यासाठी एक चमचा मी इथे तूप ॲड केलेला आहे आणि जे मी बेसन पीठ भाजून ठेवलेलं होतं ते यामध्ये ॲड केलेलं आहे. मित्रांनो, चाचणीमध्ये पूर्णतः बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे काही लम्स वगैरे असेल, गाठी वगैरे असेल त्या मोडून घ्यायच्या आहे आणि या स्टेजला गॅसची फ्लेम थोडीशी स्लो ठेवायची आहे, जेणेकरून बेसन पीठ हे लवकर लागण्याचे चान्सेस असतात. आता हे व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ व्यवस्थित असं चाचणीमध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. मित्रांनो, साजूक तुपामध्ये व्यवस्थित पद्धतीने आपल्याला हे पीठ आता मिक्स करून घ्यायचं आहे. या संपूर्ण प्रोसेसमध्ये तूप अतिशय कमी लागतं, पण आपण गणपती बाप्पासाठी प्रसादाचे मोदक बनवत आहे, त्यामुळे आपल्याला तूप वगैरे अशा काही गोष्टी ॲड कराव्या लागतात, जेणेकरून सुगंध छान येतो आणि त्या ज्या प्रसादाची जी चव असते ती खूप छान पद्धतीने असते आणि आपण भगवंताला ते अर्पण करतो. त्यामुळे आपण अशा पद्धतीने थोडंफार तूप याच्यामध्ये ॲडिशनल वापरू शकतो. तर दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं तुपामध्ये मी मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित असं त्याच्यातल्या गाठी वगैरे मोडून घ्यायच्या आहे.
आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध ॲड करणार आहे. दूध आपल्याला आपल्या गरजेनुसार वापरायचं आहे. तर कंप्लीट मला येथे तीन चमचे, जर वाटीने सांगायचं झालं तर अर्धी वाटी आणि जर चमच्याच्या साहाय्याने सांगायचं झालं तर तीन चमचे मला येथे दूध लागलेलं आहे. आता हे व्यवस्थित पद्धतीने मी दुधात मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान असं आहे ना मिश्रण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. तर इथे पीठ हलकंसं थंड झालेलं आहे, नॉर्मल असं गरम आहे. आता या पिठामध्ये ना एक महत्त्वपूर्ण घटक ॲड करूया, तर तो म्हणजे खोबऱ्याचा किस. तर हा खोबऱ्याचा किस मी घरी केलेला आहे. एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये चार चमचे मी साखर ॲड केलेली आहे आणि मिक्सरला ते मिक्सरला फाईन असं भुट्टी करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आता यामध्ये मी कंप्लीट एक वाटी भरून खोबऱ्याचा किस वापरणार आहे. जसं जसं त्याच्यामध्ये मावेल ना तसं तसं तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता, पण कंप्लीट मला एक वाटी येथे खोबऱ्याचा किस लागलेला आहे. आता हे संपूर्ण पीठ आहे ना खोबऱ्याच्या किसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला येथे देणार आहे. मित्रांनो, खोबऱ्याच्या किसामुळे या ज्या पदार्थाची चव आहे ती खूप छान होते आणि मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतके टेस्टी हे मोदक होतात की तुम्हाला कोणीही म्हणेल की तुम्ही कुठून आणले, अशा पद्धतीने हे मोदक होणार आहे. तर बघा इतक्या सुरेख पद्धतीने ह्याची टेस्ट लागते. तर आता हे मिश्रण आहे ना छान असं तयार झालेलं आहे. तर आपलं मोदकाचं झटपट असं पीठ तयार झालेलं आहे. एक थेंब मी येथे तुपाचा घेणार आहे, जेणेकरून आपल्याला बोटांना तूप लावता येईल आणि छान असा आहे ना शेप देता येईल. तर आता मी ना बोटांना तूप लावून घेतलेलं आहे. गरजेनुसार मी येथे गोळा ॲड करणार आहे आणि जे मी साचा घेतलेला आहे मोदकाचा त्यामध्ये हे मिश्रण भरणार आहे. तर मित्रांनो जसं आपण सिंपल असं मोदक बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे आहे. खूप जास्त पीठही लागत नाही आणि अगदी व्यवस्थित पद्धतीने हे हा मोदक बाहेर निघतो. तर मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच कशा पद्धतीने, जसं जसं लागेल त्या पद्धतीने मी इथे पीठ ॲड केलेलं आहे. छान असं दाबून घेणार आहे आणि थोडासा तुपाचा हात मी येथे लावलेला आहे, जेणेकरून याला छान असा शेप येईल. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे साचा खोलणार आहे. बघा किती सुरेख पद्धतीने मोदक हा तयार झालेला आहे आणि अतिशय व्यवस्थित हा मोदक तयार होतो आहे. आणि त्यातल्या त्यात यांना दिसायला बी एवढा सुंदर दिसतो की असं वाटतं की चॉकलेट वगैरे किंवा असा मावा टाईप असा दिसतो आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतो खोबऱ्याच्या किसामुळे. तर मित्रांनो अशा काही गोष्टी आहेत ज्या झटपट आपण बनवू शकतो आणि मोदक म्हणून सर्व करू शकतो. अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही हे मोदक तयार करू शकतात, एवढे सुरेख पद्धतीने होता. याच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने झटपट असे ना तुम्ही बेसनचे मोदक तयार करून बघा आणि एकदा टेस्ट घ्या. इतके सुरेख पद्धतीने झालेले आहे, तुम्हाला कोणीही विचारेल की तुम्ही कुठल्या दुकानातून हे मागवलेले आहे. एवढ्या सुरेख पद्धतीने हे होतात आणि चवीला तर भन्नाट लागतात. तर अशाच पद्धतीने आपण नवीन नवीन मोदकाच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मागील व्हिडिओमध्ये मी गव्हाच्या पिठाचे मोदक शेअर केलेले आहे, ते बघितले नसेल तर नक्की बघा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.